राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम अंतर्गत अ, गोंदिया जिल्ह्यामध्ये सतरा नोव्हेंबर पाच ते दोन डिसेंबर अ, या पंधरा दिवसामध्ये अ, जिल्हा प्रशासनाचं जे आरोग्य व्यवस्था आहे त्यांच्याकडून एक अ, विशेष अ, अ, जनजागृती मोहीम व अ, शोध मोहीम घेण्यात येणार आहेत. हा पूर्णपणे मोफत असणार आहेत. याच्यामध्ये अ, जे या या रोगामध्ये जे अ, लक्षणे आहेत त्याचा शोध घेऊन अ, जे संभाव्य याच्यामध्ये जे पेशंट असू शकतो त्यांच्यापर्यंत प्रशास प्रशासन पोहोचवण्याचा एक प्रयत्न करणार आहेत. अ, तर अ, एक रिक्वेस्ट असणार आहेत की या या रोगाबद्दल जे काय मिसकन्सेप्शन आहेत अ, ते काय असण्याची काय गरज नाही आहे. हा पूर्णपणे क्युरेबल क्युरेबल असणारा एक अ, रोग आहे आणि जर याच्यामध्ये वेळेवर जर उपचार झाला तर हे पूर्ण शंभर टक्के याच्यामध्ये अ, अ, याला क्युअर करता येते. हा पूर्णपणे मोफत असणार आहे. अ, तर सर्व जे अ, गोंदियाचे नागरिक आहेत सर्वांना रिक्वेस्ट असणार आहेत की आपल्या कुटुंबामध्ये किंवा घरामध्ये असा जर एखाद्या व्यक्तीला जर असा काय लक्षणं असेल तर अ, जे मोहीम अ, राबवताना जे काय टीम आपापल्या घरी घरी किंवा अ, गावाला येणार आहेत त्यांना सहकार्य करावे, अ, तरच आपल्याला आपल्या जिल्ह्याला, राज्याला किंवा देशाला याच्यामध्ये या रोगापासून अ, मुक्त करता येईल आपल्याला. धन्यवाद.